नमस्कार आजचा दिवस खूप महत्वाचा आहे ना एक चांगला कार्यकर्ता एक चांगला सामाजिक कार्यकर्ता आज शिंदे सेनेत प्रवेश करत आहे खरोखरच त्याची काय ताकद आहे ही आज समोर तुम्हाला दिसते एका वॉर्ड मधील चाळीस चाळीस कार्यकर्ते एक व्यक्ती घेऊन येते याचा अर्थ त्या वॉर्डमध्ये अजय गोंदळ यांचं शंभर टक्के प्राबल्य आहे आणि अजय गोंदावळे गेली साडेचार वर्ष शहर अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं त्याच्यामुळे निश्चितच वॉर्डमध्ये नाही तर पूर्ण शहरामध्ये त्यांचा आम्हाला फायदा होईल त्यांच्याकडे दातृत्व आणि नेतृत्व हे दोन्ही गुण असल्यामुळे त्यांना निवडणुकीत सुद्धा आम्हाला त्याचा फायदा होईल आणि त्यांनी सांगितलं आज आमच्या वॉट बदला प्रवेश आहे आणि शहरात त्यांचे अनेक कॉन्ट्रॅक्ट आहेत गेली साडेचार वर्ष काम करेल त्यांचे प्रवेश सुद्धा येणाऱ्या काही दिवसात निश्चितपणे होतील तुम्ही विचाराच्या आधी सांगतो तुम्ही विचारणार भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तुम्ही कसे <coughs> काय पक्षात प्रवेश करून घेतले एक साहजिकच पत्रकारांचा प्रश्न असतो भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक नेत्यांनी डिक्लेअर केलंय की आम्ही मैत्रीपूर्ण लढत करणार प्रत्येक कार्यकर्त्याला चान्स मिळाला पाहिजे मी त्यांचं स्वागत करतो आणि आम्ही जे कार्यकर्ते आता घेत गे, घेणार आहोत किंवा भविष्यात मी घेणार आहे ते मैत्रीपूर्ण पद्धतीनेच घेणार आहे किंवा कोणी वाईट वाटून घेण्याची गरज नाही येणारे आठ दिवसात तुम्ही बघाल असे अनेक कार्यक्रम का मी ओरखणार आहे ते आठ दिवसात बोलतो त्याच्यामुळे मैत्रीपूर्ण पद्धतीने हे कार्यक्रम केले जातील आणि येणाऱ्या निवडणुकीत मी परत सांगतो असं चोरून चोरून मैत्रीपूर्ण असं तुम्हाला करायचं नाही तर करायची नाही म्हणून सांगा हे मैत्रीपूर्ण अमुक तमुक अशी विशेषणा लावू नका आम्हाला काही ये तुमच्यावर येण्याची ना हौस नाही आहे सक्षम आहोत हार जीत असते आणि लढा आम्ही लढवही आहोत असं तुमच्यातकडे सगळं असल्यासारखं करू नका आणि मी स्वतः तर असल्या गोष्टींना किंमत देत मा नाही माझी लढायची तयारी आहे आणि कोणालाही अंगावर घेण्याची सुद्धा तयारी आहे मी आधी पहिल्यांदा कोणाला आणि कोणालाच घाबरत नाही त्याच्यामुळे मला कोणाची भीती वाटत नाही येणाऱ्या प्रत्येकाचा व तो कुठल्याही पक्षातलं असू दे त्याचं शिंदे सेनेमध्ये शंभर टक्के स्वागत केलं जाईल ज्यांना कोणाला उत्तर अजय गोंधळ्या न विचारता त्याचे फोन चालू झाले <laughs> अजय गोंधळ्या न विचारता मी या तुमच्याद्वारे आवाहन करतो तुम्ही मला फोन करा मी प्रवेश घेतलाय मला फोन करा मग कोणी असू दे मला फोन करा मी उत्तर द्यायला सक्षम आहे मला वाटतं नाही केलेलं बरा उत्तर का माझ्याकडनं चांगलं मिळणार ना। नाही त्याच्यामुळे जे आहे ते अजय गोंधळ आहे तुमच्या मागे अपुरा पक्ष सन्मानिय दीपकजी केसरकर सन्मानिय निलेशि राणे हे तुमच्या मागे शंभर टक्के उभे राहतील त्याच्यामुळे तुम्ही कोणतीही प्रकारची काळजी तुमच्याबरोबर ज्याने ज्याने प्रवेश केला त्यांच्या केसालाही धक्का लागणार त्याची पूर्ण जबाबदारी मी घेतो असं या ठिकाणी मी सांगतो आणि हे ज्याला गिफ्ट आहे आज हे वाढदिवसाचं गिफ्ट आहे असं मी या ठिकाणी सांगतो मग अशी एक वाक्य बोललो त्याच्या आधी असं उलट सुलट खाण्यापेक्षा सरळ खा आणि मला सरळ खायची सवय आहे सरळ बोलायची सवय आहे त्याच्यामुळे हे कुठे उभाटत बिबाटत जातील याची मला जास्त काळजी होती म्हणून मी त्यांना कॉन्टॅक्ट केलं सगळे नाराज होते तुम्ही आमच्याकडे तुम्हाला सन्मान दिला जाईल आणि काय महायुती आहे आणि मैत्री मैत्रीण लढणार आहोत हे होणारच तिकडचे इकडे येतील इकडचे तिकडे जातील तो काय प्रॉब्लेम नाहीये आणि मला आव्हान दिलं होतं ना काही लोकांनी घेऊन दाखवा ते घेऊन दाखवलं सांगतो अजय गोंधळच्या प्रवेशाने निश्चितपणे शहरात शिंदे सेनेची ताकद वाढलेली आहे आणि बाबूसारखा खंबीर नेतृत्व शहराचं करतात त्यांना सुद्धा त्यांची साथ मिळते आणि राजकारण हे वेगळं आहे ते जिल्हा कार्याचे सदस्य आहेत बीजेपीचे आणि त्यांच्या तीन बुद्ध अध्यक्ष आले आणि सगळे हे जे आहेत हे सगळे भाजपचे चाळीस जण लोक आहेत सगळे भाजपचे सदस्य आहेत खालती आपण त्यांचा एक फोटो गायक शॉल वगैरे देऊन आणि त्यांचं आम्ही खालतीच स्वागत करतो कारण इथे जागा पूर्वी करते सावंतवाडी भाजपा गेली साडे वर्ष भाजपाचं जे शहर अध्यक्ष पद ते मी एकदम म्हणजे माझ्यावर दिलेल्या जबाबदारीप्रमाणे ते पद मी पार पाडण्याचा पूर्ण प्रयत्न केला त्यावेळी पक्षाने मला जी मदत केली त्याबद्दल मी पक्षाचा ऋणी आहे जिल्हाध्यक्ष असतील किंवा इतर जे आमचे नेते असतील या नेत्यांनी मला जी मदत केली या सर्वांचा मी ऋणी आहे परंतु आज अशी अवस्था झाली की साडेचार था वर्ष कार्य केल्यानंतर गेली सहा महिने माझं पद गेलं म्हणजे आमच्याकडे भाजपकडे त्याप्रमाणे ती पद्धत होती की तीन वर्षं ॲक्च्युली भाजपचा अध्यक्ष ठेवला जायचा परंतु मला माझ्या कामामुळे साडेचार वर्ष ते पद दिलं होतं त्यानंतर पूर्ण देशाची बदला हे बदलायची होती कार्यकारिणी बदलायची होती त्याप्रमाणे तो बदल करण्यात आला आणि त्यामध्ये ते पद माझ्याकडनं दुसऱ्याला दिलं गेलं परंतु ते पद दिलं गेलं असताना त्यानंतरची माझी जे एस टी महामंडळाचं पद होतं ते पद माझ्याकडून काढून म्हणजे गेलं ते गेलं जात असताना माझ्याकडनं पक्षा राजी पक्षाने राजीनामा घेतला नाही किंवा पक्षाने मला काय सांगितलं नाही अचानक माझ्या बॅनर दिसले रस्त्यावर म्हणून मला ते, ते कळलं की मला त्या पदावरून हटवण्यात आलेला आहे आणि अंतर्गत अशी लावालावीचे आतमध्ये प्रकार चालू आहेत की जेणेकरून पक्षामध्ये कल निर्माण होतील पक्षातील एकामेकांवर वाद निर्माण होतील अशा प्रकारचे काही बाहेरून माणसं येऊन शहरात सावंतवाडी शहर सक्षम भाजपा असताना काही भारतीय माणसं येऊन त्या शहरामध्ये अशा प्रकारचे जे कार्यक्रम करत आहेत आणि त्याच्यामुळे प्रत्येक त्या ठिकाणचा कार्यकर्ता दुखावला गेलेला आहे त्यातला सगळ्यात दुखावलेला गेलेला मी व माझे जे कार्यकर्ते आहेत सगळेच दुखावलेले आहेत पण आम्हाला जरा जास्तच त्रास सहन करावा लागत असल्यामुळे आज रोजी मी असं ठरवलं की पक्षाचा राजीनामा द्यायचा मी त्याप्रमाणे जिल्हाध्यक्ष आमचे प्रभाकरजी सावंत आहेत त्यांच्याकडे राजीनामा दिलेला आहे आणि व्हॉट्सअपच्याद्वारे मी त्यांना राजीनामा पाठवलेला आहे आणि आज रोजी मी आमचे जिल्हाध्यक्ष संजीव परब असतील आमचे इथे स्थानिक आमदार दीपक भाई केसरकर असतील किंवा आमचे कुडाळचे आमदार राणे राणेसाहेब असतील यांच्यावर व या सर्व टीमवर विश्वास ठेवून मी या ठिकाणी माझ्या कार्यकर्त्यांसह आज या ठिकाणी मी प्रवेश करत आहे आणि या शिवसेना पक्षाने भविष्यात दिलेली सर्व जबाबदारी मी व माझे कार्यकर्ते मोठ्या परिश्रमाने पार करतील अशी मी आपल्याला सर्वांना ग्वाही प्रभाग नऊ मंदिर जे भाजपचे प्रमुख होते तसेच ते माझे जवळचे मित्र आहेत होते आणि आहेत आणि राहतीलही त्यांचं अजय गोंधळ यांचं मी आमच्या पक्षामध्ये जे आज प्रवेश करत आहेत त्यांचं मी, प्रमुवस्तिर, प्रमुवस्तिर। त्या मी स्वागत करतो तसं त्यांच्यावर आलेले बोध प्रमुख असतील प्रमुख असतील आणि सर्वच त्या प्रभागामधील जे काही कार्यकर्ते आहेत त्यांचं पण मी पक्षाते स्वागत करतो तुम्ही ज्या दिशेने आमच्या पक्षात प्रवेश केला आहे त्याचं तुमचं योग्य तो मान सन्मान आमच्या पक्षाने राखला जाईल अशी मी ग्वाही देतो जसे तुमचे हे दूध प्रमुख तुम्हाला पद होती त्याच्यापेक्षा एक चांगली पदं त्या प्रभागमध्ये तुम्हाला शहर शहरप्रमुख या नात्याने या आठ दिवसात तुम्हाला डिक्लेअर करीन याचे पण संजीव परब यांनी सांगितल्याप्रमाणे जिल्हा ते पण आठ दिवसात आपण डिक्लेअर करू आणि नवीन कार्यकारिणी त्या प्रभागामध्ये आपण सुरू करू म्हणजे तुम्हाला सामिष्ट करून तिथे जोरात काम करू आणि संजीव परब आणि अजय गोंधळे जसे मित्र आहेत तसेच दोन्ही ते अजय गोंधळे आणि आला आहे आमच्या म्हणजे ते मागच्या इलेक्शन मी सांगतो इलेक्शनच्या वेळेस एक अडचण झाली होती की संजीव राहिलेला आणि मी पण राहिलेलो त्यामुळे कोणाचं काम करावं ह्याच्यात तो ह्याच्यात होता मनस्थितीत होता पण शेवटी तो निर्णय घेतला आणि संजीव पवारची मदत केली त्याच्या मला दुमत नाही पण आता तो आमचा समाविष्ट झाल्यामुळे त्याला प्रभाग मध्ये काम करायला कोणतीही अर्थ देणार नाही आणि आणि आम्ही तसे तिघे एका वर्गात जोरदार आपण तिथे काम करू असं तुम्हाला ग्वाही देतो आणि थांबतो आज अशी एक दणकट अगदी भूकम अशी व्यक्ती आपल्या प्रवेश करत आहे आणि आज गेली कित्येक मी वीस पंचवीस वर्ष पाहते भाईंच्या जवळ म्हणजे अगदी आम्ही निवडणुका तिथे करत आलेल्या आहोत परंतु आमच्याकडे एकही असं तिथे जेंट्स असा जे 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 कार्यकर्ता नव्हता मी नेहमी म्हणायचे बाबूला वगैरे बाबू आमच्याकडे महिला खूप आहेत आणि पुरुष अशी व्यक्ती कोण नाहीये मग त्यांचं कौतुक करायची की जे अशा अपार्टमेंट असायचे आम्ही कसं महिला आळस करायचो वर चढण्यासाठी दिवे सरण्यासाठी तर ही मुलं जी होती ना आता सध्या इथं आहेत उपस्थितीमध्ये ते कार्यकर्ते ना पटकन लावून ना सगळ्यांच्याकडे आपली पत्रकं देऊन यायचे मला त्यांचं खूप कौतुक वाटायचं मला वाटायचं की अशीच मुलं आपल्याकडे सुद्धा कार्यकर्ते आले पाहिजे होते आणि आज ती आपली स्वप्न आपलं पूर्ण झालेलं आहे आणि जे आता बोलले आणि की शहर प्रमुख बाबू कुडकर त्यांना चांगली पदं हो यापेक्षाही दिली जातील त्यांचा मान सन्मान राखण्यात येईल आणि त्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे सगळी आपलीच हो माणसं आहेत आपल्या प्रभाग नऊमधलीच आहेत त्यांचं मी स्वागत करते